नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्व मराठी भाषिकांचं हार्दिक अभिनंदन, कारण आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि या अभिजात भाषेच्या मिळालेल्या दर्जाबद्दल सर्वांचं अभिनंदन. मित्रांनो, मराठी भाषेची एक कविता आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी. आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी. आमुच्या पिलापिलात जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रांगते मराठी. आमुच्या मुलामुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी. खरंच मित्रांनो, मराठी भाषेची वाढ होणे, मराठी भाषेचा प्रसार होणे हे आपल्यासाठी एक कर्तव्य आहे. आपण ते पार पाडणारच आहोत. पण अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी काय कल आहेत, काय अटी आहेत, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुमारे 2500 वर्ष प्राचीन अशा समृद्ध वारसा असलेल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी तब्बल 11 वर्ष दिल्ली दरबारी तिष्ठत राहावे लागले. सर्व अटी व निकषांची पूर्तता करूनही निर्णय होत नसल्याने त्यात काही राजकारण असल्याची शंका घेतली गेली आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारने निर्णय घेतला. भाषेला अभिजात दर्जा म्हणजे काय, प्रक्रिया कशी होते, याची थोडक्यात आपण आज माहिती घेणार आहोत. अभिजात दर्जा मिळवण्यासाठी निकष काय असतात ते आपण थोडक्यात माहिती घेऊया. भारतातील प्राचीन भाषेला अभिजात दर्जा देण्याची संकल्पना केंद्र सरकारने 12 ऑक्टोबर 2004 पासून सुरू केली आणि तमिळ भाषेला सर्वप्रथम हा दर्जा देण्यात आला. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी ती भाषा किमान 1,500 ते 2000 वर्ष प्राचीन असावी. त्या भाषेत समृद्ध ग्रंथ व अन्य साहित्यिक परंपरा असावी. ते मूळ त्याच भाषेत लिहिलेले असावे, अनुवादित नसावे. भाषेचा प्रवास अखंडित असावा.
प्राचीन व सध्याच्या भाषेतील नाते सुस्पष्ट असावे, अशा सर्वसाधारण अटी आहेत. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबत राज्य सरकार केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आणि साहित्य अकादमीकडून पुराव्यांची छाननी होते. त्रुटींची पूर्तता झाल्यावर पुरावे योग्य असल्यास केंद्रीय सांस्कृतिक खात्याकडे शिफारस केली जाते व मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव सादर केला जातो. अभिजात भाषेचे कोणते पुरावे दिले गेलेत याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. प्राचीन महारट्टी, मरहट्टी, प्राकृत, अपभ्रंश आणि मराठी, आजची मराठी असा सुमारे 2500 वर्षाचा मराठीचा अखंड प्रवास आहे. गाथा सप्तशती हा सुमारे 2000 वर्षापूर्वीचा ग्रंथ, पुढील काळातील लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा यासह अनेक समृद्ध ग्रंथ परंपरा मराठी भाषेत आहेत. पतंजली, कौटिल्य, टॉलमी, वराहमिहिर, चिनी प्रवासी ह्युएन त्सांग यांच्या लिखाणात आलेले दाखले, ज्येष्ठ संशोधक श्री व्ही. केतकर यांच्यासह अन्य संशोधकांचे अहवाल, जुन्नरजवळील नाणेघाटात आढळलेली ब्राह्मलिपी, सुमारे 2220 वर्षापूर्वीचा शिलालेख यासह अनेक पुरावे सादर करण्यात आले. मित्रांनो, अभिजात दर्जा मिळाला त्यानंतर काय फायदे होतात? देशात आजवर सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तामिळ 12 ऑक्टोबर 2004, संस्कृत 25 नोव्हेंबर 2005, कन्नड 31 ऑक्टोबर 2008, तेलुगू 31 ऑक्टोबर 2008, मल्याळम 8 ऑगस्ट 2013 आणि ओडिया 1 मार्च 2014 या भाषांना अभिजात दर्जा होता. आता मराठीबरोबरच बिहार, उत्तर प्रदेश व मध्य प्रदेशातील पाली व प्राकृत, पश्चिम बंगालमधील बंगाली आणि आसाममधील आसामी भाषेलाही अभिजात दर्जा देण्यात आलाच.
आता ही अभिजात भाषांची संख्या 12वर गेली आहे. अभिजात दर्जा मिळाल्याने भाषेच्या समृद्धीवर राजमान्यतेची मोहर उठते. अभिजात दर्जा असलेल्या भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी सुमारे 250 ते 300 कोटी रुपये विविध माध्यमातून अनुदानाच्या स्वरूपात खर्च केले जातात. भाषा भवन, ग्रंथ, साहित्य प्रसार, ग्रंथालये, देशभरातील विद्यापीठे, केंद्रीय विद्यापीठे किंवा अन्य संस्थांमार्फत भाषा प्रसार, अभ्यासने, त्या भाषेतील विद्वानांना पुरस्कार आदीसाठी आर्थिक पाठबळ मिळते. मराठी भाषेला खरंच मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यामागे राजकारण झालं होतं का? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही भूमिका राज्यातील सर्व पक्षातील नेत्यांनी आणि इतर लोकांनी घेतली होती. चव्हाण, फडणवीस, ठाकरे, शिंदे अशा राज्य सरकारने घेतली होती. लोकसभा, विधानसभा आणि अन्य कालखंडातील निवडणुकामध्ये या मुद्द्यावर राजकीय आरोप प्रत्यारोप झाले. ठाकरे यांच्या काळात जर केंद्राने हा निर्णय घेतला असता तर त्यांना श्रेय मिळाले असते. त्यामुळे केंद्र सरकारने निर्णय प्रलंबित ठेवल्याचा आरोप झाले आहेत. भाषेला अभिजात दर्जा देण्याचा मुद्दा हा सांस्कृतिक, ऐतिहासिक असला तरी तशी मागणी करणारे राजकीय पक्षी यावेळी वेळ आणि केंद्राचा निर्णय यामागे निश्चितपणे राजकीय लाभ उठवण्याचे प्रयत्न दिसून येतात. मित्रांनो, दुसरं मित्रांनो, अभिजात भाषा असा दर्जा मिळवण्यासाठी केंद्राची संकल्पना 2004पासून सुरू झाली होती आणि ती अभिजात भाषा म्हणून नावारूपाला येण्यासाठी काही निकष आहेत. ते कोणते निकष आहेत हे मी परत एकदा तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, जी भाषा अभिजात भाषा म्हणून दर्जा द्यायची असते ती भाषा किमान 1,500 ते 2,000 वर्ष प्राचीन असावी. त्या भाषेत समृद्ध ग्रंथ व अन्य साहित्य परंपरा असावी. ते मूळ त्याच भाषेत लिहिलेले असावेत.
कोणतेही ग्रंथ व साहित्य अनुवादित नसावे, भाषेचा प्रवास अखंडित असावा आणि प्राचीन व सध्याची भाषा असते त्यांचे नाते सुस्पष्ट असावे, अशा सर्वसाधारण अटी आहेत. अनेक अटी, या अटींची पूर्तता करावी लागते. राज्य सरकारमार्फत प्रस्ताव पाठवला जातो आणि केंद्र सरकारमार्फत तो प्रस्ताव स्वीकारण्यात आल्यानंतर भाषेची अभिजात भाषा म्हणून राज्यमान्यतेची मोहर उठते. मित्रांनो, खरंच आपण भाग्यवान आहोत की आपल्या या महाराष्ट्रात अनेक साहित्यिकांचा जन्म झाला. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे फोटो दाखवत आहोत ते फोटो म्हणजे ज्या लोकांनी आपल्या मराठी भाषेची उंची वाढवण्यासाठी, मराठी भाषेचे साहित्य उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी प्रयत्न केले आहेत, त्यांचा काहीशा प्रमाणात उल्लेख व्हावा यासाठी मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला फोटो दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर हा एक असा योगी होता ज्याने अगदी 19-20 वर्षाच्या आयुष्यात असे अनेक ग्रंथ लिहिले, अनेक ओव्या लिहिल्या, अनेक कविता लिहिल्या, ज्यामुळे मराठी भाषेची जी गोडी आहे, मराठी भाषेची जी लय आहे ती वाढतच गेली. साने गुरुजी, साने गुरुजीमुळे लोकांना मातृप्रेम जागृत झाले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जी लेखणी होती, स्वतंत्रपूर्व काळात, स्वातंत्र्यानंतर मराठी भाषेतून जो साहित्याचा प्रसार केला त्यांनी, तो अगोदर खरंच वाखाणण्याजोग होता. पु ल देशपांडे, पु ल देशपांडेचे साहित्य म्हणजे अगदी खळखळून हसवणाऱ्या साहित्य होते आणि साऱ्या महाराष्ट्राने त्याचा आनंद घेतला. स्वातंत्र्यवीर सावरकर, त्यांची मराठीवरती असलेली पकड, त्यांनी मराठीसाठी दिलेले शब्दभांडार हे आपल्याला ज्ञातच आहेत. कुसुमाग्रज, कुसुमाग्रजांनी लिहिलेल्या अनेक कविता आजही फार मोठ्या प्रमाणात गायल्या जातात, म्हटल्या जातात. ग. दि. माडगुळकर, ग. दि. माडगुळकरांनी ज्या काही कविता केल्या आहेत त्याही आपण फार मोठ्या प्रमाणात सादर करत असतो.
व. पु. काळे, व. पु. काळे यांचेही साहित्य आपण फार मोठ्या प्रमाणात वाचत असतो. मित्रांनो, मी मगाशी एक कविता म्हटली होती, त्या कवितेचा समारोप मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. आमुच्या कुलाकुलात नांदते मराठी, येथल्या पुलापुलात हासते मराठी, येथल्या दिशा दिशात दाटते मराठी, येथल्या नगानगात गरजते मराठी, येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी, येथल्या तरुलतात साजते मराठीत. येथल्या कळी कळीत लाजते मराठी. खरंच मित्रांनो, आपण खूप भाग्यवान आहोत. या महाराष्ट्राच्या सुंदर अशा सुवर्ण अशा मातीत आपला जन्म झाला आणि येथे भाषेलाही माय मानली जाते. अगदी ज्ञानेश्वरांपासून तर आत्तापर्यंतच्या अनेक कवींनी, कवयित्रींनी आणि गायकांनी आपल्या महाराष्ट्रातील मराठी भाषेला अगदी समृद्ध करून सोडले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर बाळासाहेब ठाकरेपर्यंत अनेक मान्यवरांनी, राज्यकर्त्यांनी आपल्या या मराठी भाषेला अगदी समृद्ध करून सोडले आहे. अशा प्रकारे या आपल्या महाराष्ट्रात या मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, तो टिकवून ठेवणे, त्या भाषेला साजेसं असं वलय प्राप्त करून देणे ही आपण सर्वांची गरज आहे. आपण सर्वांनी आपल्या भाषेचा आदर राखला पाहिजे. फार मोठ्या प्रमाणात भाषेचा वापर केला पाहिजे, भाषेचा प्रचार केला पाहिजे. समोरच्याशी बोलताना मराठी भाषेचा वापर केला पाहिजे. मराठी माणसाने अगदी मराठी माणसाला भाषेविषयी दाद दिली पाहिजे. मराठी कलाकारांना प्रोत्साहन दिले पाहिजे. मराठी भाषेचा लौकिक कसा वाढेल? आजच्या इंग्रजी भाषेच्या जगात, इंग्रजाळलेल्या भाषेच्या काळात मराठीचा प्रचार आणि प्रसार फार मोठ्या प्रमाणात कसा होईल, याकडे आपण सर्वांनी लक्ष दिले पाहिजे. तर मित्रांनो, परत एकदा तुम्हाला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.